नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक 24 फुलांचे संमेलन या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया पाठ क्रमांक 24 फुलांचे संमेलन या पाठाचा स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता दुसरी मराठीच्या पाठ्यपुस्तकात पान नंबर 64 व 65 वरती पाठ क्रमांक 24 फुलांचे संमेलन हा पाठ दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण या पाठाचे वाचन करूया. पाठ क्रमांक 24 फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई, जुई, कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला.
चला चला, फुलांचा राजा आला, चला स्वागताला.
सगळी फुले सावध झाली. आपापल्या जागेवर ताठ उभी राहिली. मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले. झेंडूने गोष्ट सांगितली. फुलपाखरांनी नाच करून दाखवला. निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाईजुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले.
माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरखून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत. मन अगदी प्रसन्न झाले. मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते. धन्यवाद.
सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या, जणू काही त्यांनी टाळ्याच वाजवल्या आणि तिथेच फुलांच्या संमेलनाची सांगता झाली. अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ लिहिला आहे बाळकृष्ण मुरलीधर बाचल यांनी. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण फुलांचे संमेलन या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न क्रमांक 1, समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळव. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असे काही शब्द दिलेले आहेत आणि या शब्दांमधील समान अर्थ असणाऱ्या शब्दांच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. पहिला शब्द आहे सुमन. सुमनचा समानार्थी शब्द आहे फूल. संदेश, निरोप, बाग, उद्यान, साफ, स्वच्छ, आकाश, आभाळ, जंगल, अरण्य. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे रेषेच्या साहाय्याने आपण समानार्थी शब्दांच्या जोड्या लावल्या आहेत. प्रश्न क्रमांक 2, मी आहे कोण? 1, टपोरे रूप ऐटबाज चाल, लाल रंग माझा, मी आहे फुलांचा राजा, मी कोण? दिलेल्या वर्णनावरून याचे उत्तर आहे गुलाब. 2, बोलत नाही कुणाशी, पिवळा रंग अंगाशी, मी कोण? याचे उत्तर आहे चाफा. 3, रंग माझा पांढरा आणि वासही चांगला, मी कोण? उत्तर आहे निशिगंध. 4, आहे आमची जोडगोळी, नावे सारखी थोडी थोडी, जोडीने घेतात आमचे नाव, आम्ही कोण? याचे उत्तर आहे जाई जुई.
प्रश्न क्रमांक 3, कोण ते लिहा. 1. स्वच्छ सदरा घालणारा मोगरा. 2. गाणे म्हणणारी सदाफुली. 3. गोष्ट सांगणारा झेंडू. 4. नाच करणारी फुलपाखरे. 5. उंच कट्ट्यावर बसलेले गुलाबराजे. प्रश्न क्रमांक 4, उत्तरे लिहा. 1. सगळ्यांच्या स्वागतासाठी डोलणारे कमळ. 2. सकाळी सुंदर बागेत भरलेले संमेलन. 3. या फुलाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले निशिगंध. 4. जिच्या वाढदिवसासाठी मैत्रिणींनी फुले आणली ती अनन्या. 5. निशिगंधाने ज्यांचे स्वागत केले ते गुलाबराव. प्रश्न क्रमांक 5, खालील शब्दसमूहांचे अर्थ लिहा. 1. प्रसन्न होणे, आनंदी होणे. 2. आमंत्रित करणे, बोलावणे. 3. सावध होणे, जागरूक होणे. 4. सांगता होणे, संपन्न होणे. 5. वर्दळ असणे, गर्दी होणे. प्रश्न क्रमांक 6, समानार्थी शब्द लिहा. बाग, बगीचा, उद्यान. फूल, पुष्प, सुमन. वर्दळ, ये-जा, रहदारी. सुगंध, सुवास, परिमळ. संदेश, निरोप. राजा, नरेश, भूपती. प्रश्न क्रमांक 7, विरुद्धार्थी शब्द लिहा. सुंदर, कुरूप. सकाळ, संध्याकाळ. आनंदी, दुःखी. स्वच्छ, अस्वच्छ. प्रसन्न, खिन्न. सुगंध, दुर्गंध. राजा, रंक. सावध, बेसावध.
प्रश्न क्रमांक 8, अनेक लिहा. एक बाग अनेक बागा, एक फूल अनेक फुले, एक सदरा अनेक सदरे, एक कमळ अनेक कमळे, एक फुलपाखरू अनेक फुलपाखरे, एक राजा अनेक राजे, एक टाळी अनेक टाळ्या, एक भाषण अनेक भाषणे. प्रश्न क्रमांक 9, फुलांची नावे शोध व पाटीवर लिही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चौकटीमध्ये अशी काही अक्षरं दिलेली आहेत आणि यामध्ये काही फुलांची नावे लपलेली आहेत. उदाहरणादाखल आपल्याला गुलाब हे फुलाचे नाव चौकटीच्या साह्याने शोधून दाखवले आहे. याच पद्धतीने आपल्याला या चौकटीमध्ये लपलेली इतर फुलांची नावे शोधायची आहेत आणि आपल्या वहीमध्ये किंवा पाटीवरती लिहायची आहेत. या चौकटीतील फुलांची नावे आता आपण शोधूया. सदाफुली, जाई, जुई, मोगरा, निशिगंध, झेंडू, चाफा. तर अशा प्रकारे या चौकटीत लपलेली फुलांची नावे आपण शोधली आहेत. आता ही नावे तुम्ही पाटीवरती लिहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पान नंबर 64 व 65 वरील पाठ क्रमांक 24 फुलांचे संमेलन या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नोत्तरे चांगली लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.